आज आपण डेकोरेशनसाठी खूप भारी असं काहीतरी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम इथे आपण टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने आपण कलर करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण यापासून फूल बनवणार आहोत. तर इथे आपण गुलाबाचं फूल बनवत आहोत, रोज बनवत आहोत. तर तो अशा पद्धतीने बनवायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टिश्यू पेपर आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने डिझाईन आहे ती अगदी आपल्याला लास्टपर्यंत करत जायची आहे. तर ही पद्धत खूप सोपी आहे. तर टिश्यू पेपर इथे छोटा होता, त्यामुळे इथे आपला गुलाब आहे तो छोटा गुलाब तयार होईल. तुम्ही मोठा कागदसुद्धा घेऊ शकता किंवा पताका कागद असतो कलरचा, तो सुद्धा घेऊन तुम्ही त्यापासून असे हे फ्लावर्स बनवून डेकोरेट करू शकता. इथे आपण सर्व अशा पद्धतीने डिझाईन करून घेतल्यानंतर आपल्याला फोल्ड करत ही न्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ती फोल्ड करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या इथे गुलाब तयार होत आहे. छान असा गुलाबाला शेप आलेला आहे आणि खूप सुंदर असं गुलाब तयार झालेला आहे. तुम्ही हव्या त्या रंगाचा हा गुलाब बनवू शकता. इथे बघू शकता खूप सुंदर असा दिसत आहे. इथे मी दोन गुलाब बनवलेले आहेत, तेही खूप भारी दिसत आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर इथे आपण फुगा घेतलेला आहे आणि फुगा फुगवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे. तर इथे आपण फुलदाणी बनवणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरीच अगदी मार्केटपेक्षाही भारी अशी फुलदाणी बनवणार आहोत, जी मार्केटमध्ये 500-600 रुपयाला भेटते, ते आपण 5-10 रुपयात घरच्या घरी तयार करणार आहोत. तर इथे आपण डिश घेतलेली आहे. त्या डिशमध्ये आपण गम घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गम आणि हे पाण्याचं मिश्रण वापरून आपण जे फुगा फुगवलेला आहे त्यावरती आपण कागद चिपकवून घेणार आहोत. तर इथे आपण न्यूजपेपरचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे कोणते खराब कागद असतील तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा टिश्यू पेपरचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर गमामध्ये पाणी टाकून आपण त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता फुग्यावरती आपण कागद अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर एकावरती एक आपल्याला असे 2-3 थर बनवून हे अशा पद्धतीने पेपर फुग्यावरती लावून घ्यायचे. तर तुम्ही हे पाण्यात बुडवून असे डायरेक्टसुद्धा लावू शकता. तुम्ही जसे जमतील तसे या पद्धतीने लावून घेऊ शकता. लहान मोठे कशीही आपण शेपमध्ये कट करून हे यावरती चिपकवून घेऊ शकतो. खूप सोपे आहेत, फक्त सुकायला आपल्याला टाईम लागतो. जवळजवळ एक दिवस तरी आपल्याला याला नीट सुकू द्यायला लागतं.
याच पद्धतीने आपण सर्व फुग्यावरती हे पेपर चिपकवून घेणार आहोत. जर तुम्ही कधी या पद्धतीने फुग्यावरती पेपर लावून या पद्धतीने बास्केट तयार केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे आपण पेपर लावून छान एक दिवस सुकू दिलेला आहे. त्यानंतर आपल्या फुग्यामधली हवा काढून घ्यायचे. तर इथे आपण सेफ्टी पिनच्या सहाय्याने यामध्ये होल पाडलेला आहे. तर आता या फुग्यातली हवा हळूहळू जाईल आणि जो फुगा आहे तो आपण यामधून वेगळा करू शकतो. त्यानंतर आपल्याला फुलदाणीच्या वरती गोलाकार अशी वाटी वगैरे घ्यायची आणि ती त्यावरती ठेवून अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. आणि जितका आपल्याला गोल मोठा हवा असेल तितका आपण इथे कट करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही वरतीसुद्धा आपण असा न्यूजपेपर लावलेला आहे, जेणेकरून छान अशी बास्केट तयार झालेली आहे. त्यानंतर खाली बेससाठी सुद्धा आपण जो कप असतो पेपर कप, त्याचा छोटासा गोल पार्ट आपण लावलेला आहे. जितका उंच आपल्याला हवा असेल तितका लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला या बास्केटला कलर करून घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कोणताही रंग देऊ शकता. इथे आम्ही पिवळ्या रंगाचा आणि लाल रंगाचा वापर करून ही बास्केट अशा पद्धतीने छान रंगवून घेतलेली आहे. आणि वरती शायनिंगसाठी इथे चमकीचे सुद्धा कलर आम्ही इथे लावून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही हव्या त्या शेपमध्ये अशी बास्केट बनवू शकता. तुम्ही यावरती आणखीन डिझाईनसुद्धा काढू शकता किंवा तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही याला आणखीन डेकोरेटसुद्धा करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.